सातपूर येथील निगळ गल्लीत राहणाऱ्या शिवसेना उबाठा गटाच्या माजी नगरसेविका सीमा निगळ यांचे पती गोकुळ नामदेव निगळ यांच्या विरोधात सातपूर पोलीस ठाण्यात आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. जगन्नाथ नामदेव निगळ यांच्या फिर्यादीवरून गोकुळ नामदेव निगळ याने तब्बल 68 लाख रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार जगन्नाथ निगळ यांनी सातपूर पोलिसांकडे केली आहे. सातपूर गावातील निगळ गल्लीत गोकुळ निगळ यांनी भाऊ जगन्नाथ निगळ यांच्याशी 50 टक्क्यांच्या भागीदारीत हेवर्ड्स 5000 वाईन शॉप सुरू केले होते. तसेच निगळ कृषी सेवा केंद्र या संस्थेच्या नावावर कर्ज काढले होते. आत्तापर्यंत वाईन शॉपच्या माध्यमातून येणारं सर्व पेमेंट स्वतःचा आर्थिक फायदा व्हावा या उद्देशानं भागीदारी संस्थेच्या खात्यावर न घेता स्वतःच्या वैयक्तिक बँक खात्यामध्ये जमा व्हावे या उद्देशानं स्वतःच्या बँक खात्याचे QR code दुकानामध्ये ठेवले आहे आणि त्यातून मिळणारी रक्कम फिर्यादी यांच्या संमतीशिवाय स्वतःच्या फायद्यासाठी वापरून फिर्यादीची आत्तापर्यंत 68 लाख रुपयांपेक्षा जास्त रुपयांची आर्थिक फसवणूक केली असल्यानं सातपूर पोलीस ठाण्यात गोकुळ नामदेव निगळ यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.